काय करायचं? त्याला उचलून घेतलं नाही बरं का मी आज आल्यावर. <laughs> बघ, हा
हो, लक्षात आहे म्हणते हो.
उचलून नाही घेतलं तुला मी आज.
Babdya झोप झाली नाही वाटतं Babdyaची अजून. तेव्हा का डोळे. ए मी चुकल्या, इकडे बघा.
होय
बबी झोप नाही झाली, कसे बघताय मी चुकले डोले.
होय शंभू, काय झालं बघ आता. त्याला घेतलं नाही ना मी. बघ आता. काय रे, या चल ये चल ये ये. त्याला बाहेर जायचे.
कुणाचं काय, ह्याचं काय वेगळंच आणि Babdyaचं तिसरंच आहे काहीतरी.
शंभू चल ये चल ये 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 चल ये इथे चल ये वरती ये चल चल.
आज Babdya एकदम शांत आहे.
ब्राउनी थांब त्याला ना आल्यापासून रे त्याला नाही यायचं. यो यो ये बस बस बस.
Babdya कसं बघतोय.
त्याला त्याला आज आल्याला उचलून घेतलं नाही ना, म्हणतो ते असं करते काय
बबी शंभू
बघ. असं आहे की काय अवघड आहे. नाही दररोज आले की उचलून घ्या, खांद्यावर घ्या, लाड करा मग हे करा.
इकडं का नागिन डान्स चालू आहे? हिचा नागिन डान्स.
बस
ते गप बसलंय, त्याला गोंजी गोंजी पाहिजे.
बस का
तिघांचे वेगवेगळे नखरे.
बघ शंभू, बस का बोला आता. त्याच्या लक्षात कायम लक्षात असतं त्याच्या त्याच्या कायम लक्षात राहतं की आल्या आल्या मला उचलून घेतलं नाही, लाड केला नाही, गुंजी गुंजी केली नाही.
कोण नखरे करत?
त्याच्या लक्षातच आहे. म्हणून आत्तापर्यंत मागंपर्यंत जेवण होईपर्यंत थांबलाय. मग अशा आता बस का आता. हा अरे
Babdya चल बाहेर, खाली जाऊन येऊ आपण, चल.
बब्या हिरो बबडी चल खाली, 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 चल. ऐ असंच करू का तुझी. बस का तर बस.
हम्म बस बस, झोपा आता. आज लवकर झोपा, सगळ्यांच्या झोपा नाही झाल्या, आराम करा आज.
कसलं झोप नाही झालं काय.
सगळ्यांचे डोळे बघा ना तिघांचे पण, मी चुकले मी चुकले डोळे करून बघतात सगळीकडं.
यांना काय सांगितलं होतं का झोपू नको म्हणून, पण यांना खेळायचं किती खेळायला काय मी सांगतो काय. बरं शंभू चल उठ आता, चल बाबा ये तू, चल उड्या.
अच्छा बाई लुच्ची जानी का काय.
Babdya
बाबाचे लाडकं पोरग शशाय पांढरा.
रुसलाय का बबड्या माझ्यावर तू? बरं रुसलाय का बबड्या? सकाळी घेऊन गेलो नाही म्हणून बाहेर रुसला ना? ए हिरो थांब इकडे. अं, रुसला तू? रुसला का तू? अरे बापरे, मग घेऊन जाऊ खाली तुला. अरे थांब, अरे थांब, अरे थांब थांब बबड्या. बरं इकडे हे घेऊन जातो, घेऊन जातो, घेऊन जातो, घेऊन जातो.
बरं तुला घेऊन जायचं का फिरायला?
बरं घेऊन जातो, घेऊन जातो, बस घेऊन जातो.
हो हो लगेच हो.
हम्म. <laughs> लगेच वाजते त्याचं. हो
मम्माकडे आला होय, मम्माकडे आला, मम्माकडे आला.
चालायचं का बाहेर बबड्या? अरे खाली जायचं?
जायचं का बाबड्या?
चल इकडे ये वरती चल.
बोलाव बरं त्याला.
त्याला बाहेर जायचं आता.
<laughs> लाडा झालाय, कसा पडलाय आडवा.
लाडात आला म्हणजे बोबऱ्या, लाडात आला माझ्या बोबऱ्या, लाडात आला बोबऱ्या, बोबऱ्या लाडात आला तर काय? म्हणजे बोबऱ्या लाडात आलेला असतो.
हे ब्राउनीचं काय मधीच असतं, सेल्फी देते ब्राउनी मध्ये येऊन निवळ.
बबड्याच असतो, बबड्याच असतो, बबड्याच असतो, बबड्याच असतो. ब्या चला खाली, चल ना खाली, चल जाऊ, चल चल खाली.
बबी तू गप्पा नाही मारल्या आल्यावर. ए दंडन वाजलं. होय बबी, आज पप्पा बसेल ना, दंडन वाजलं आज.
बघ शंभू, ए हिरो.